पक्का सुगरण ओ माझी सुगरण.
नाही, तुला नाही नेणार ग.
Happy Diwali.
Snow काय करते स्नो तू? काय करते सांग मला पटकन.
सांग काय करते पापाला?
यांना काय सांगणार तू? आपण काय म्हणतो happy diwali बोला जोलात.
सांग त्यांना पटकन.
Happy Diwali.
Happy Diwali.
Everyone.
सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे धनतेरस, सगळं पाठ मांडून झालाय, पूजेची तयारी आहे, आमची क्युटी रेडी आहे. आणि तुम्ही काही चेंजेस ऑब्झर्व करतायत का आमच्या क्युटीमध्ये? न्यू हेअरस्टाईल स्नो कशी दिसते न्यू हेअरस्टाईल मध्ये? कोरियन कोरियन <laughs> काहीतरी नवीन करायचं म्हणून त्या दिवशी केली change hairstyle. By the way अजून एक चांगली गोष्ट दाखवतो तुम्हाला. हे बघ आमच्या स्नोईचे हे किल्ला, किल्ला तरी म्हणता येणार पण असं सगळं डेकोरेशन केलंय घरातल्या घरातच. महाराजांची प्रतिमा ठेवली मध्ये, आजूबाजूला सगळे मावळे गावकरी असं आहे. इकडं हे रिअल फ्लावर आहे बाय the way. याचं नाव काय पिऊ? शेवंती. इकडे ही शेवंती, तिकडे पूजेचा ताट मांडलाय. मंदिर बघा किती छान डेकोरेट केलंय पिऊने, फुल एकदम दिवाळी वाईब्स. दिवा लागून गेलाय. इकडे पण आम्ही लाइटिंग लावून दिली आहे. हे बाहेर दाखवतो, बाहेर गेल्यावरती snowy चा हाऊस आहे. आणि इकडे छोटूसा क्यूटसा कंदील लावला आहे, जास्त काही हे नाही केलंय. ठीक आहे, दिवाळी आली आहे. दिवाळी आली म्हणजे आमच्या लक्ष्मीचा सण आहे आमच्या लक्ष्मीचा. So happy Diwali cutie, happy Diwali, happy Dhanteras.
Happy Diwali, happy Dhanteras.
तू है तो धन है, तो happy Dhanteras.
ऐसा थोडी आहे.
लक्ष्मी लक्ष्मी धन म्हणजे काय? ही हे लक्ष्मी, हे लक्ष्मी. हे बघा, हे बघा, असं खी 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 असे हसत राहते.
मेहनत तुझी पण आहे. लक्ष्मी अशीच नाही येत. माणूस मेहनत करतो तर लक्ष्मी आपोआप येते.
मला वाटतं मेहनतपेक्षा पण जो माणूस लक्ष्मीची कदर करतो आणि रिस्पेक्ट करतो त्याच्या घरी लक्ष्मी टिकते. मेहनत भरपूर लोक करतात, असं नाही की कुठलाच पुरुष मेहनत करत नाहीये, एक्सपेक्ट फ्यू, सगळेच मेहनत करतात. पण मला वाटतं कुठं ना कुठं तुमची लक्ष्मी नाराज आहे, म्हणजे लक्ष्मी माता नाराज आहे, कारण की तुम्ही तुमच्या घरच्या लक्ष्मीला नीट ट्रीट करत नाहीये. So on this Diwali, on this Lakshmi Pujan, एक ट्रिक किंवा एक काय म्हणतात गुरुमंत्र देतो, घरच्या लक्ष्मीला आदर सन्मानाने ठेवून बघा, नाही तुमच्याकडे खरी लक्ष्मी आली नाव बदलून टाकेल prakashmahajan. पूजा, ओके, पूजा डन. आणि आम्ही आता निघालोय एका जागेवरती. आमचे परमप्रिय मित्र आहेत पुण्यातले, खूप चांगले, त्यांना तुम्हाला भेटवायचं आहे.
Yes.
You must be knowing them. चला त्यांच्या घरी जाऊ. दिवाळी आली म्हणजे तेच असतं ना, फ्रेंड्स आणि फॅमिली सोबत सेलिब्रेट कर. snowy कशी दिसतीये? पिंकी पॉंकी कोरियन.
Bim bim Bobby.
Snowy हे बघ आमची दिवाळी. मला वाटतं मी याला घाबरणार. आम्ही आताच सुतळी बॉम्ब घेऊन फोडणार आहे, पोरं आहे लहानपणी, आणि हे टिकल्या फोडून घाबरवते. तो तो भारी होता.
आता त्याची पण भीती वाटते.
हा, हिला या सगळ्याच गोष्टींची भीती वाटते. फोड snowy, फोड. हा, snowy ला नाही भीती वाटत, snowy नाही घाबरत. snowy ते हे करायचं, तन्नक तारा करायचं. हा करायचं मम्मा. मम्मा तर काय झालं?
लागून गेले.
तुझ्या हात लागून गेला. कोटी बघ, कोटी बघ. आमचं काय नाही बाबा, आमचं काय हे ते आणि हे टिकली काय म्हणतात, टिकली बॉम्ब असं घ्यायचं, बस याच्यातच झाली आमची दिवाळी. Hello everyone, this is next day morning. ठीक आहे, आदल्या दिवशी रात्री काही जास्त शूट नाही झालं, थकून गेलो होतो, बाळ आहे घरी. तुम्ही बघितलं असेल खूप छान डेकोरेट केलंय पिऊने, सगळं घर चकचकीत एकदम मस्त असं दिवाळी वाईबवाला आहे. आणि या दिवाळीला आम्ही म्हणजे तिघच आहोत इथं, दीपक गेला आहे घरी आणि आमच्या ताईंचा म्हणजे जे कुक येतात त्यांचाच वाढदिवस होता, ते पण सुट्टीला आहेत, म्हणून master chef Priya Raut in the house. तर असं सगळं चाललंय. आज काहीतरी भाजी बनणार आहे मस्त असं साधी दिवाळी आली. दिवाळी कशी चालली आहे दिवाळी?
हा ना रे, कधी पटकन गेला वर्ष.
हा हा ना, मागच्या दिवाळीला सुरतला होतो फेब्रुवारीमध्ये, त्याच्यानंतर आत्ताच तर कोइंबतूरला गेलो होतो जुलैमध्ये.
असं वाटतं आत्ता तर गोव्याला गेली होतो. हा ना, बघ. बघ तर किती पटकन टाइम गेला.
सगळं एकदम फास्ट होतंय, फास्ट फास्ट पेसने होतंय. आपण जे ह्या वर्षाला जे डिसाईड केलं होतं की ह्या वर्षात असं करू तसं करू, ते संपायच्या आधी वर्ष संपून गेलं. आता परत न्यू इयर रिझॉल्युशन साठी चालू होण्याच्या आधीच संपून गेलं.
हे चालू होण्याच्या आधी.
पण या वर्षी थोडं सिरियस,
नाही, आता दिवाळी झाली की सिरियस.
दिवाळी झाली की सिरियस पक्का पक्का. आधी जानेवारीमध्ये अॅनिव्हर्सरी नंतर सिरियस होतो, मग मार्च मध्ये तुझ्या बर्थडे नंतर सिरियस होतो, जुलैमध्ये माझ्या बर्थडे नंतर सिरियस होतो, ऑक्टोबर मध्ये तुझ्या बर्थडे नंतर सिरियस होतो.
मी आप नाही नाही, आता आपल्याकडे एक गोल आहे.
आता ही दिवाळी गोल आहे. Yes yes, I know that, I know that.
तुला कळाला का ते गोल? आपल्याकडे एक गोल आहे, तर for that we need to look good.
Yes, for sure. तो गोल काय आहे तो तुम्हाला लवकरच समजेलच, लवकरच समजेल.
Hopefully.
ठीक आहे, तो गोल आहे गोल. आणि हा हे सगळं जे गोल मटोल झालंय याला जरा फ्लॅट करायचं आता, फ्लॅट. ओके चलो, मी नाश्ता घेऊन येतो. का चहा पिऊन निघायचंय? चहा झाले,
नाही, तू नाश्ता घेऊन ये.
टाइम आहे.
चहा बनतो तोपर्यंत मी भाजी फोडणी देते.
चलो. सुगरण ओ माझी सुगरण,
काय सुगरण बिगरण
सुगरणचा तू सांगते किस्सा की मी सांगू? स्नो, तुला माहिती मम्माने काय केलं आज? मम्माने आज तुझ्या हे नेकलेस दाखवते, सॉरी, सो तिचा नेकलेस बघून घ्या बाबा. आधी युनिकॉर्न वाला नेकलेस आहे, नेकलेस आहे सॉरी, हे पण युनिकॉर्न वाला आहे, पर्ल सगळं. स्नो तुझ्या दाखव. ही माझ्या आजचं जेवणाची थाळी आहे. मॅडमांनी आज, लोक नॉर्मल शिरा बनवतात, मॅडमांनी आज बॉम्ब ब्लास्टिक शिरा बनवला. बॉम्ब ब्लास्टिक म्हणजे
थोडासाच होता, ती वाफ निघाली म्हणून ते झालं.
आणि असं एकदम ब्लास्ट झाला, ब्लास्ट झाला असा आगाची आग आग.
ग्लास बीस काय नाही.
पापा पार्टी
ओ पार्टी लावू. snowy चं फेवरेट सॉन्ग आहे आता ओ पार्टी. टीव्हीवर लावू की इथं लावते? तू डान्स करून दाखवणार का पण ओ पार्टीवर? प्रॉमिस? चला ठीक आहे, ओ पार्टी लावू.
माता खावा, तुमच्यासाठीच आहे. अरे ओके, फायनली पूजा डन. एकदम मस्त सगळं मांडलं होतं पूजा विधी तिने, म्हणजे पूर्ण आठवडाभरपासून ती इतके व्हिडिओ इतकं सगळं वाचत होती, त्याच्या हिशोबाने सगळं तिने पूजा मांडली आणि त्याच्या हिशोबाने सगळं केलं. ठीक आहे, खूप छान झालं सगळं, एकदम प्रसन्न वाटतंय घर. आणि आमची खूप इच्छा होती की यावेळेस पूजा इथंच करायची, लक्ष्मीपूजन दिवाळी इथंच साजरा करायची आणि ते होतंय. We are very happy. आता पूजा झाली, आता पटकन जेवण उरकवू. आणि आमची प्रिन्सेस कशी दिसतीये, बर्थडेला तर तिने ठेवला आणि ड्रेस पूर्ण,
पण आता ठेव.
मी बोलावलाय.
पण आता पूर्ण ठेवते. बो दाखव, बो दाखव.
हा बोल.
हे बघा तिचा बो बघा, तिने बो लावलाय. ओके मॅडम, कसं वाटतंय दिवाळी, काय म्हणणं आहे, काय दिवाळी, ह्या दिवाळीकडनं एक्सपेक्टेशन पुढच्या दिवाळीसाठी काय?
की पुढच्या दिवाळीपर्यंत मी बारीक हो.
<laughs> सण बदलताय, मागणं तेच आहे. वा, काय मागितलंय तू दिवाळीला, वा वा वा. आता हे शेवटचं आहे हा, जसं सकाळी बोललो आपण. हे बघा माझ्या दोघं लक्ष्म्या क्युट्या क्युट्या, ही माझी क्युटी, आशीर्वाद असू द्या लक्ष्मी माता. ओके ओके ओके
ओके म्हण, ओके म्हण ना, तसं नको करू, ओके म्हण.
ओके.
ओके. तर बस आता हा दुसरा आपला आता पुढचा प्लॅन काय आहे, पटकन पटकन.
तर आता आम्ही पटापटा जेवण करू आणि मग सगळं घर आवरू, सगळं वाइंड अप करू आणि मग आम्ही चाललोय दादाकडे. दादाकडे का चाललोय? कारण की उद्या सकाळी चाललो आहे आम्ही वाशिमला.
भाऊबीज
सो फॉर अ चेंज म्हणा, स्नोईला सुट्टी पण आहे, कळत नव्हतं की काय कारण हां, म्हणून मग आता सुरत झालं, सगळं झालं, सगळं गाव फिरून झालं.
खूप जास्त सुट्टी आहे यार. आणि आई ऍक्च्युली आता दीपक गेलाय, तर आई दीपक सोबत परत येणार आहे, म्हणून आम्ही पण सुरतला जात नाही.
येस.
नाही, आधी कुठे जाणार आहे आपण?
मामाकडे, नानीकडे.
आणि तिथून नानीकडे जाणार आहे. हा, <laughs> तुला नाही नेणार म्हणते मम्मा.
नाही, तुला नाही नेणार ग. तिला फ्लॅश ऑन करायला येतोय आजकाल फोनचा.
वा वा, खूपच जास्त डोकं चालतंय आमचं.
नेतर नेत नेणार नेणार नेणार.
नेणार नेणार नेणार. राग तर पटकन असा नाकावरतीच बसलेला असतो आमचा, लगेच लगेच येतो राग आम्हाला. So moral of the story is की दिवाळी खूप छान झाली. असंच प्रेम सपोर्ट असू द्या आमच्यावरती.
येस.
ठीक आहे, बरंचसं काही घडतंय, बरंचसं काही होतंय, हळूहळू आम्ही सगळं स्पीडमध्ये रिकव्हरीमध्ये आणि याच्यात येणारच आहे. तर असंच प्रेम असू द्या, सबस्क्राईब करा आणि कमेंट स्लाइड करून त्याच्यावरती हाईपचं नवीन ऑप्शन आलाय, हाईप करा सो that जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. Wish you all a very happy Diwali. I know हा व्हिडिओ कदाचित दिवाळीनंतर येईल, but still happy Diwali. Enjoy करा, मस्त रहो, खुश रहो. आणि आपण भेटू आता डायरेक्ट विदर्भ, आपला चालू होणार आहे विदर्भ दौरा. होपफुली मॅडमांची सिरीज परत इंस्टाग्रामला नाही, हा नो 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 नाही नाही, यावेळेस नाही करणार काही, आराम आहे, रिलॅक्सिंग मोडमध्ये असणार आहे.
नाही नाही नाही, मी नाही करणार आहे काही शूट. येस, आणि मोस्टली प्रकाश पण काही शूट नाही करणार आहे.
तर हा तर आपण तिकडनं आल्यानंतरच परत भेटूया.
येस, बघूया.
Okay, so thank you so much. Like, share, subscribe and once again Snow, happy Diwali. Snow busy आहे. Happy Diwali, enjoy, bye bye.
Happy Diwali.